पाहिलेले आहेत आपण. आणि या तिसऱ्या भागामध्ये जे लोक रूपांतरात जाणार आहेत त्या लोकांविषयी आपण आज पाहणार आहोत की ते लोक जे रूपांतरात जाणार आहेत तर त्या लोकांचा पुनर्जन्म झालेला असतो आणि तेच लोक रूपांतरात जातील. त्यांचा पुनर्जन्म कसा झालेला आहे तर याविषयी आपण सविस्तर पाहू. बघा, पहिल्या जन्मामध्ये आपण जे लोक बाप्तिस्मा घेतात त्या लोकांना पहिल्यांदा मरावं लागतं. कारण वचन काय आहे माहिती आहे का? इब्री लोकांस पत्राचा नववा अध्याय बावीसाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, रक्त ओचल्या ओतल्या वाचून पाप क्षमा होत नसते. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्याला आपल्या पहिला जन्म घेऊन आपल्याला या पृथ्वीवर म्हणजे इस्रायलामध्ये रक्त ओतावा लागतं. जे लोक रक्त ओततात पहिल्या जन्मामध्ये तेच लोक बाप्तिस्मा घेत असतात. त्याचं कारण काय आहे तर जे दोन बाप पापे असतात ना आपले, पाप दोन असतात बघा. पहिले योहान पाचवा अध्याय सोळा वचनामध्ये म्हटलेलं पाप दोन असतात, एक मरण येणारं पाप आणि एक मरण न येणारं पाप असं असतं. तर जे मरण येणारं पाप असतं ते झाकून ठेवल्या जातं आणि जे मरण न येणारं पाप असतं त्याची क्षमा होत असते, असं रोमकराच्या पत्राच्या चौथ्या अध्यायाच्या सातव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे. दोन पापे असतात. तर जे आपण जे दोन पाप असतात ते पहिलं जे पाप असतं ते त्या त्याच्या क्षमेसाठी आपण प प्रभूकडे मागतो, पण त्याची क्षमा होत नसते बघा, ते आदामानं केलेलं पाप. तर दुसरं जे पाप असतं तर ते अपराध असतात, ते ती माफी होत असते आणि त्याच्यासाठी आपण बाप्तिस्मा घेत असतो. बघा, पहिल्यांदा आपण शरीराचा यत्न केलेला आहे आणि पहिल्या जन्मामध्ये, दुसऱ्या जन्मामध्ये बाप्तिस्मा घेतो. बाप्तिस्मा हा माणूस घेतो की जो पहिल्यांदा मेलेला असतो. बघा वचन बघा, प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस क्रुसावर गेला तर असं एक रक्ताने प्रायश्चित्त होत असते बघा, रक्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्तानं. पण जे दो दोन पाप आहे त्याची माफी होते, परंतु पहिल्यांदा जे एक पाप असं जे अपराध म्हणतात, म्हणजे व्याभिचाराचं जे पाप आहे ते अपराध आहे त्याची माफी होते. पण आदाम हवेने जे केलेलं पाप असतं त्याची माफी होत नसते, ते झाकून ठेवल्या जातं, असं वचन आहे बघा. आता बघा दुसरं एक वचन बघा, इब्री लोकांस पत्राचा दहावा अध्याय, त्याच्यामध्ये त्या इच्छेने आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या एकदा झालेल्या देहार्पणाद्वारे पवित्र केलेले आहोत. आपण पवित्र झालेलो आहोत प्रभू येशू ख्रिस्ताच्या रक्तानं, परंतु सत्याऐंशी टक्के जे पाप असतं ते अपराध असतं आणि त्याचे आपल्याला सध्या तो माफी करतो, पण तेरा टक्के पाप असतं त्याची माफी होत नसते, ते पाप झाकून ठेवल्या जातं. आणि म्हणून हे जे वचन आहे त्या वचनाच्या द्वारे आपण समजून घ्या बघा. म्हणून आपल्याला मृत्यू का येत असतो, तर तेरा टक्के जे पाप असतं ना, जे आदामानं केलेलं पाप आहे, तर ते पापामुळे आपण प्रत्येक मानवजात मरण पावत असते बघा. म्हणून आपल्याला मृत्यू येत असतो. आणि हे जे तेरा टक्क्याचं जे पाप आहे ते सध्या तरी आपलं त्यांनी माफ केलेलं नाही, ते झाकून ठेवलेलं आहे. हे माफ होणार आहे, परंतु ते आत्ताच माफ होत नाही. आत्ता माफ न झाल्यामुळे आपल्याला मृत्यू येत असतो. आता बघा, हे त्याचं कारण आहे त्याच्या मागचं बघा. त्याचं कारण असं काय आहे, तर प्रभू येशू ख्रिस्त जो आहे तो शंभर टक्के नीतिमान आहे. आणि म्हणून वचन काय आहे बघा, पहिले करिंथामध्ये तेराव्या अध्यायाच्या दहाव्या वचनामध्ये म्हटलेलं बघा, पहिले करिंथ, जे पूर्ण ते येईल तेव्हा अपूर्णता आपल्यातली नष्ट होईल. म्हणजे मानवजात जे आहे ते नीतिमान होतात, नीतिमान पण किती टक्के नीतिमान होतात, तिथे सत्याऐंशी टक्केच फक्त नीतिमान होत असतात. तेरा टक्के नीतिमान कोणताच माणूस परमेश्वरानं केलेला नसतो, तो सत्याऐंशी टक्केच असतो. मग तेरा टक्के जे आपण पाहतो की तेरा टक्के पाप जे असतं ते आपल्यामध्ये असतं. तर बाबा मी काही उदाहरणं या बायबलमधले लोकांचे दिलेले आहेत आणि ते लोकांना पवित्र आत्मा मिळालेला आहे. तर पहिलं जे आहे पौलाविषयी, पौलाला पवित्र आत्मा मिळाला आणि त्याच्यामध्ये तेरा टक्के पाप होतं. करिंथकराच्या पत्रामध्ये पेत्रला दिला होता, गलतीकरामध्ये दावीद राजाला पवित्र आत्मा मिळाला होता पण पाप झालं होतं. शमूएला वाच दुसऱ्या शमूएलामध्ये जर पाहिलं त्याच्यात, आणि बर्नाबा सुद्धा पापी होता तेरा टक्के. आता बघा असं का होतं बघा, कारण प्र प्रभू येशू ख्रिस्त हा शंभर टक्के नीतिमान आहे आणि ज्यावेळेस आपण पवित्र होतो, नीतिमान लोक त्यांना मागतात, सत्याऐंशी टक्के हे लोक पवित्र होतात, त्यावेळेस ते म्हणतात आम्हाला शंभर टक्के कर, त्यावेळेस तो ते करत नसतो, फक्त तो म्हणतो माझी कृपा तुम्हाला पुरे आहे. म्हणजे तो तिथपर्यंत आता आपल्याला तो ते तेरा टक्क्याचा पाप माफ करत नाहीये, सत्याऐंशी टक्क्यापर्यंत तो आपल्याला आपले अपराध माफ करत असतो. आणि म्हणून आपण आता हे बघा, बाप्तिस्मा जे आहे तर कोणते लोक घेतात, जे सत्याऐंशी टक्के जे नीतिमान लोक होतात ना तेच बाप्तिस्मा घेत असतात. पहिल्या जन्मामध्ये इस्रायलामध्ये त्यांनी रक्त ओतलेलं असतं आणि दुसऱ्या जन्मामध्ये ते बाप्तिस्मा घेत असतात. म्हणजे बाप्तिस्मा घेणारे जे लोक आहेत, आता बघा जगामध्ये भरपूर लोक आहेत, पण ते काय प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा घेतात का? घेत नाहीये. त्याचं कारणच हे आहे की त्यांनी पहिल्यांदा इस्रायलामध्ये पहिल्या जन्मात रक्त ओतलेलं नसतं, म्हणून ते लोक बाप्तिस्मा घेत नाहीये. बघा पहिल्या जन्मात लोक नव्हते असं एक वचन आहे बघा रोमकरास पत्राच्या नवव्या अध्यायात सव्वीस वचनामध्ये, पहिल्या जन्मामध्ये लोक नव्हत आणि दुसऱ्या जन्मामध्ये बाप्तिस्मा झाल्यावर म्हणतो का हे देवाचे पुत्र त्यांना म्हणण्यात येईल. वचन वाचा तुम्ही नववा अध्याय रोमकरास पत्राचा आणि सव्वीस वचनामध्ये बघा, पहिल्या जन्मामध्ये काय झालं होतं, जे मोशेच्या काळामध्ये लोक मेले होते ना रानामध्ये, त्याच्यामध्ये आपण होतो आणि त्यावेळेस परमेश्वराने आपल्याला नाकारलेलं आहे. आणि मग आता आपण बाप्तिस्मा घेतला म्हणून आपण त्याचे देवाचे मुलं झालेले आहेत. म्हणून बघा, पुनर्जन्माविषयी उत्पत्तीमध्ये सांगितलंय, परमेश्वराने एकशे वीस वर्षासाठी आपल्याला आत्मा दिलेला आहे. मग पहिल्या जन्मामध्ये आपला इस्रायलामध्ये मृत्यू झालेला असतो आणि रक्त सांडवलेलं आहे, आणि दुसऱ्या जन्मामध्ये आपण बाप्तिस्मा घेत असतो. असे मिळून एकशे वीस वर्ष देवाने आपल्याला दिलेले आहेत. एकशे वीस वर्षात आणि ती आपण ते फेरा पूर्ण करत असतो. बाप्तिस्मा हा मृत्यू पहिल्यांदा मृत्यू झालेलाच घेत असतो. जगाच्या स्थापनेपूर्वी ख्रिस्तात आपल्याला निवडलेले, बघ इफिसकरांस पत्राचा पहिल्या अध्यायाचा चौथ्या वचनामध्ये, म्हणजे जग निर्माण करायच्या अगोदर त्याने आपल्याला निर्माण केलेला आहे. आपण आताचेच आताच आपण पृथ्वीवर आलोत म्हणून हे जे आपलं साठ सत्तर वर्षाचं आयुष्य एवढंच नाहीये, तर त्यांनी जगाच्या अगोदरच हे केलं म्हणून आपण या जगामध्ये येत असतो, जात असतो. वारंवार आपण आलेलो आहोत या जगामध्ये, कारण उपदेशकामध्ये म्हटलेले नवीन असं काही नाहीये, पहिलं झालेलं असतं. बघा याच्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आहे. मग असं एक वचन आहे प्रेषितांच्या कृत्याचा विसावा अध्याय अठ्ठावीसाव्या वचनामध्ये, रक्ताने मंडळी मिळवली आहे. तर त्याचं काय मग आता त्याने रक्त, आपण काही लोक म्हणतात त्याने रक्ताने मिळवणं आता आपल्याला असं काही नाहीये, तसं नसतं ते. रक्ताने मिळवली हे खरं आहे, परंतु तेरा टक्के आपण उणे आहोत. परंतु जेव्हा आपलं रूपांतर होईल ना त्यावेळेस आपण शंभर टक्के होतो आणि त्याच वेळेस आपण स्वर्गामध्ये जातो. धन्यवाद. Praise God. Amen.